पुंडलिक वरदे हरिविठ्ठल हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. श्री चित्र मंदिरमध्ये आपलं खूप सारं स्वागत करतो आहे मी.
धन्यवाद, धन्यवाद.
माऊली, आपण या सोहळ्यामध्ये आपण उपस्थित आहात, सर्वजण वारकरी संत उपस्थित आहात, तर तुम्हाला या सोहळ्याबद्दल काय सांगू वाटतं? तुमची काय इच्छा?
सोहळ्याबद्दल मला असं सांगावं असं वाटतं की वारकरी संप्रदाय वैष्णव पंथ जो आहे तो ह्या जगाच्या इतिहासामध्ये, भविष्यामध्ये आणि आतापर्यंत आलेली जी परंपरा आहे, हा आगळा वेगळा सोहळा आहे. या सोहळ्यासारखा इतर कुठलाही सोहळा असा म्हणजे बघण्यासारखा आणि नयनरम्य सोहळा नाही. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जात, धर्म, लहान थोर, गरीब श्रीमंत हा भेद नाही. म्हणून ह्या सोहळ्याला अतिशय फार मोठं महत्त्व आहे.
माऊली, माऊली, मला असं विचारायचं आहे, संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालखीमध्ये अंदाजे किती वारकरी असतील सहभागी?
माझ्या अंदाजानं कसं आहे, मागच्या वर्षी एक दुष्काळ गेलेला होता मग 2 वर्षापूर्वी, आणि त्या दुष्काळानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचा आता पुन्हा पाऊस पाणी झाला, वातावरण अगदी चांगलं झालेलं आहे. शेतकरी आमचा महाराष्ट्र राज्यातला अगदी आनंदी आहे आणि त्या आनंदाच्या यामुळे वातावरण चांगलं आहे, सदन झालेलं आहे आणि पैशाने सदन शासकीचं नाव घ्यायचं नाही आपल्याला, परंतु समाधानानं आणि मानसिकतेनं अगदी शेतकरी आमचा वारकरी संप्रदाय खुश आहे. आणि माऊलीच्या रथाबरोबर किमान यावेळेस 15 लाख लोकांचं आगमन झालेलं आहे. त्याच्याबरोबर ती वारकरी लोक आहेत असा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि तुकाराम महाराजांच्या बरोबर किमान 3.5 लाखाच्या आसपास लोक असावीत, वारकरी असावीत, असाही अंदाज व्यक्त केलेला आहे.
खूप छान सर, तुम्ही खूप चांगली माहिती आम्हाला पुरवलेली आहे. रिंगण सोहळ्याबद्दल एक 10 सेकंद तुमच्याकडे आहेत, त्यात काय सांगू शकाल रिंगण
नाही नाही, रिंगण सोहळा जो आहे ना, हे रिंगण जीवनाचं रिंगण आहे आपल्या. हे वारी आहे, आपल्या जीवनाची वारी आहे. ही वारी पण आळंदी, देहू आणि पंढरपूर येणारी ही जीवनाची, देहाची वारी आहे. या वारीतून आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं शिक्षण घेता येते, शिकायला मिळतंय. आणि खरं जन्मात यावं आणि पंढरपूरची एकदा तरी वारी माणसाने करायला पाहिजे असं मी मताचं आहे.
खूप खूप धन्यवाद वारकरी श्री चित्र मंदिरमध्ये आपलं खूप सारं मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
रामकृष्ण हरी,
गजर करूया.
पुंडलिक.